पाकिस्तानी गायकाला आणल्यानं गोंधळ उडालेला आहे. पुण्यातील कल्याणी नगर भागातील ही घटना आहे. क्लबमध्ये पाकिस्तानी गायकाला आणल्यानं वाद झालेला आहे. सकल हिंदू संघटनेकडून गायकाला विरोध करण्यात आला आहे. कल्याणी नगर Pune या भागात क्लबमध्ये पाकिस्तानी गायकाला आणल्याचा आरोप करत सकल हिंदू समाज यांनी गोंधळ घातलेला आहे. यावेळेस कल्याणी नगर भागात या क्लबमध्ये पाकिस्तानी गायक आणण्यावरून तसंच इंडिया पाकिस्तान मॅच आयोजन केल्याबद्दल सकल हिंदू समाजाच्या वतीनं कार्यक्रमाचा आणि मॅचचा विरोध करण्यात आला. यानंतर पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला आणि यावेळेस हॉटेलमधील बाउन्सर यांनी कार्यकर्त्यांना धक्काबुक्की केल्याचंही कळतं आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी चंद्रकांत पुंदे. चंद्रकांत, काय घडलंय?
बॉलर्स क्लबला हा जो इम्रान खान नावाचा गायक आहे तो नेहमी येतो असंही सांगितलं जातंय. पण आज हिंदुत्ववादी संघटना जर आपल्याला माहिती भारत पॅक पाकिस्तान मॅच होते त्या पार्श्वभूमीवर याला बोलवलं की काय अशी एक शंका घेऊन सगळे हिंदुत्ववादी आंदोलन करते तिकडे बॉलर्स क्लबवरती चाल करून गेले, आंदोलन सुरू केलं. पण तिथले जे बाउन्सर आहेत आणि पोलीस तिथं बाचाबाची झाली, त्यांच्यात धक्काबुक्की झाली. पोलिसांनी सगळं ते प्रकार तिथं थांबवण्याचा प्रयत्न केला, पण अजूनही तिथं आंदोलन सुरू आहे. मग एकीकडे भारत पॅच मॅच सुरू आहे आणि तिकडे बॉलर्स क्लबच्या बाहेर आंदोलन सुरू आहे, अशी सध्याची परिस्थिती. पण तो गायक खरंच पाकिस्तानी आहे की नाही त्याचं अजून अधिकृत माहिती अशी समोर आलेली नाही. पण तिकडं आंदोलन सुरू आहे आणि बॉलर्स क्लबचं वैशिष्ट्य की सातत्याने हा क्लब हा पब वादात असतो, नेहमी तिथं काही ना काही घडत असतं. आजही तिथेही हेच अशा हिंदुत्ववाद्यांचं आंदोलन सुरू आहे ते वादग्रस्त गायकाला तिथं आमंत्रित केल्यावरनं.
निश्चितच पोलिसांनी काहींना ताब्यात घेतलं अशी ही बातमी आहे.
हो, पोलिसांनी ते आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतलंय आणि पुढची कारवाई सगळी सुरू आहे.
निश्चित चंद्रकांत, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. मात्र आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतो आहोत. पुण्यातील कल्याणी नगर भागातील ही घटना आहे. सकल हिंदू संघटनेनं गायकाला विरोध केलेला आहे, त्यामुळे हा गोंधळ झाल्याचंही पाहायला मिळत आहे.
Zee चोवीस तास.